सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वप्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर आवक एक हजार सातशे सहा क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्त जास्त दर एक हजार सहाशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार रुपये पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवक एक हजार पाचशे नव्वद क्विंटलची कमीत कमी दर दोनशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर एक हजार दोनशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर सातशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक सहा हजार दोनशे पंचवीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार दो चारशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे खेड चाकण आवक एक हजार आवक एकशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्त जास्त दर एक हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्त जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान